बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आज आपल्यासोबत आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खरसुंडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ मयुरीताई रोहित भांगे या आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. नमस्कार मयुरीताई.
नमस्कार.
खरसुंडी पंचायत समिती गणासाठी आपण उमेदवारी करताय. खरं तर ही उमेदवारी करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे, कशासाठी करताय?
तर ह्या खरसुंडी पंचायत समिती गणामध्ये काही सोयी सुविधांचा अभाव आहे. त्या अभाव म्हणजे पूर्ण करण्यासाठी लोकांच्या काही सोयी सुविधा होत नाहीत किंवा काही योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही, तर त्या पोहोचवण्यासाठी मी ही उमेदवारी करीत आहे.
पंचायत समितीसाठी इलेक्शनला उभा आहे. समजा तुम्ही पंचायत समितीची निवडणूक जिंकलात तर तुम्ही खरसुंडी गणासाठी नेमकं काय काय कराल?
तर आठवडी बाजार या खरसुंडी गावामध्ये असतो. तर बऱ्याच आसपासच्या वाडी वस्तीचे लोक इथं बाजारासाठी आपलं सामान घेऊन नंतर आपले ग्राहक येतात, तर त्यांच्या गाड्या वगैरे लावण्यासाठी पार्किंगची व्यवस्था केली जाईल.
आणखी
आणखी त्यानंतर आपल्या यात्रा पौष महिन्यात जनावरांची यात्रा असते, चैत्र महिन्यात आपली सासनकाठी वगैरे असते, तर त्यावेळी पण म्हणजे माणसांच्या गर्दीमुळं पार्किंगची व्यवस्था पाठीमागच्या बाजूला किंवा आता पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी आता इथं जागा नाही, तर ती जागा उपलब्ध करून दिली जाईल. झाली तर गावठाण भागामध्ये आमच्या दोन अंगणवाड्या आहेत. एक इथं आहे स्टँडच्या पाठीमागे, तर तिथं त्यांना मुलांना म्हणजे बाथरूमची वगैरे सोय नाही, तर ते दुकानापुढं बाथरूमला वगैरे बसतात, तर त्यामुळे ते मुलांना आजारपण वगैरे आपण बाहेरून लोक येतोय त्यांची व्यवस्था करतोय, पण आपल्याच गावच्या मुलांची लहान मुलांची त्यांना कळत नाही ते. मग त्यासाठी मी प्रयत्न करीन की लहान मुलां म्हणजे पंचायत समितीला म्हणजे सांगेन की असं की लहान मुलांसाठी एखादं बाथरूम वगैरे असं काहीतरी, त्यासाठी मी
मुलांच्या शिक्षणासाठी पुढाकार घ्याल आपण.
पुढाकार.
मग बाहेरून येणारे जे भक्त आहेत, आता बरेच जण खरसुंडी देवस्थानाला भेट देत असतात, अनेकांचे कुलदैवत आहे खरसुंडी सिद्धनाथ, मग त्यांच्यासाठी आपण काय कराल?
तर बाहेरून जे लोक येतात त्यांच्यासाठी भक्त निवासाची सोय आमच्याकडून करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आता सांगितलं की खरसुंडी पंचायत समिती गणासाठी या या सुविधा आपण लोकांसाठी करणार आहोत. पण गेल्या 10 वर्षात इथं आपल्या इथं पंचायत समिती गणात उमेदवार होते, ZPला उमेदवार होते, मग त्यांनी या 10 वर्षाच्या काळात किंवा पाठीमागच्या काळात महिलांसाठी, इथल्या बाजार व्यवस्थेसाठी किंवा लहान मुलांसाठी अशा व्यवस्था सुविधा का उपलब्ध केल्या नाहीत?
तर या अगोदर जे उमेदवार झाले म्हणजे त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं, पाठिंबा दिला की त्यांनी पुढाकार घेऊन किंवा लोकांसाठी, विशेषतः महिलांसाठी स्वच्छतागृह. आता आमच्या इथं स्टँडवरती महिलांसाठी स्वच्छतागृह नाही. आता बाहेर गावावरून इथं प्रवासी वगैरे येतात तर जेंट्स लोक वगैरे तिथं असतात, तर लेडीजना अडचण होते ना, तर त्यामुळे तिथं एक स्वच्छतागृह उभा करण्याची मी हमी देते. त्यासाठी मी उमेदवारी करीत आहे. मी त्यांच्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन सगळे म्हणजे सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात म्हणून मी त्यांच्यासोबत त्यांना पाठिंबा देऊन मी त्या लोकांच्या पाया पडली की त्यांची उमेदवारी सक्सेस व्हावी हा म्हणून.
म्हणून.
पण त्यांनी आतापर्यंत 10 वर्षात एकही काम केलेलं नाही.
म्हणजे निष्क्रिय आहेत थोडक्यात.
निष्क्रिय आहेत.
निष्क्रिय आहेत आणि हे निष्क्रिय असलेले उमेदवार आता लोकांनी बदलण्याची वेळ आलेली आहे आणि तुमची उमेदवारी त्या निष्क्रिय उमेदवारांच्या विरोधात आहे.
बदलण्याची वेळ आलेली. विरोधात आहे.
तर खरसुंडी पंचायत समिती गणातील जे मतदार आहेत त्या मतदारांना आपण काय आवाहन कराल?
नमस्कार, मी मयुरी रोहित भांगे, खरसुंडी पंचायत समिती गणामधून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून उमेदवारी अर्ज केलेला आहे. तर मी लोकांच्या अडीअडचणी समजू शकते. मी त्या अडीअडचणी सगळ्या पूर्ण सोडवण्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन आणि लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं मी आवाहन करते.
तर या होत्या मयुरीताई रोहित भांगे, खरसुंडी पंचायत समिती गणातून आपलं नशीब आजमावत आहेत. आज आपल्याशी त्यांनी खरसुंडीतील विविध प्रश्नांवर दिलखुलासपणे चर्चा केली. त्यानिमित्तानं आपल्या चॅनलच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.